नमस्कार, आपण पाहत आहात A B B मराठी. सत्य हीच आमची ओळख.
प्राणी समजून गोळी झाडल्याने दोघांचा मृत्यू. गावठी कट्ट्याद्वारे शिकारी दरम्यानची घटना. पालघर जंगलात शिकारीसाठी गेले असता चुकून बंदुकीचं ट्रिगर दाबल्याने दुर्घटना. बंदुकीची गोळी लागून एकाचा जागीच मृत्यू, तर एक जण जखमी असल्याची माहिती. जखमी व्यक्तीला उपचारांसाठी रुग्णालयात घेऊन जात असताना रक्तस्राव झाल्यामुळे त्याचाही मृत्यू. त्यानंतर बोरशेतीचे अंत्यसंस्कार करण्यात आला. तर बंदुकीची गोळी लागून रमेश जाण्या वरठा या साठ वर्षीय इसमाचा मृत्यू. मनोर पोलीस ठाणे हद्दीतील घटना. बोरशेती येथील जंगलात रात्रीच्या सुमारास शिकारीसाठी गेले असता सहकाऱ्याकडूनच ट्रिगर दाबलं गेल्याने दुर्घटना. मनोर पोलिसांकडून आठ जणांना ताब्यात. दुर्घटना घडल्यानंतर मृतदेह जमिनीत पुरून सहकारी झाले होते फरार.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.